भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
भडगाव येथील फौजदारी व दिवाणी न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती व्ही एस मोरे यांची नुकतीच बदली झाली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी आपल्या कर्तव्यनिष्ठेने आणि मनवळू स्वभावाने न्यायालयीन कर्मचाऱ्यांच्या मनात आदराचे स्थान निर्माण केले होते. आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता भडगाव न्यायालय आवारात न्यायालयीन सर्व कर्मचारी वर्गांच्या वतीने त्यांचा भावपूर्ण निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या समारंभाला न्यायालयातील न्यायाधीश पी व्ही राजडे मॅडम अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून संजय मोरे हे होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.